आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक शहरामधील वाढत्या गुन्हेगारीच्या प्रवृत्तीमध्ये विधी संघर्षित बालकांचा वाढता सहभाग पाहता पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. आपल्या पाल्यांवरती नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेल्या पालकांवरती आता कारवाई होणार आहे. चुंचाळे पोलीस चौकीनं 6 विधी संघर्षित बालकांच्या पालकांचे प्रस्ताव पोलीस उपआयुक्तांकडे पाठवले आहेत. आणखी 14 पालकांचे प्रस्ताव तयार केले जात आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे. पालकांकडनं बंधपत्र लिहून घेतलं जाणार आहे. संबंधित मुलांनी पुन्हा गुन्हा केल्यास ते हमीपत्र तात्काळ रद्द होईल. त्यामुळे पालकांना कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागणार आहे आणि ही कारवाई विधी संघर्षित बालकांना वठणीवरती आणण्यासाठी आणि पालकांना जबाबदार बनवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. पोलिसांच्या या कठोर भूमिकेमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीवरती नियंत्रण मिळवण्यात मदत होणार आहे, असा विश्वास व्यक्त केला जातोय.
आपल्या नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये गेल्या 8 दिवसात गंभीर गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री संदीप कुमार माननीय कर्णिक सर यांनी सर्व ठाणेदारांना असे निर्देश दिले आहेत की हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलं सामील होत आहेत किंवा यापूर्वी ज्यांच्यावरती खून किंवा खुनाचा प्रयत्न किंवा मोठ्या घरफोड्यासारखे गुन्हे, गंभीर गुन्हे दाखल आहेत, असे बालक ज्यांच्यावर त्यांची निगराणी ठेवण्याची जबाबदारी त्यांच्या पालकांची असते, असे पालक त्यांच्यावर अंकुश ठेवण्यास किंवा त्यांच्या वर्तनावर निरीक्षण ठेवण्यावर असमर्थ झालेले असल्याने त्यांचं बंधपत्र घेऊन त्यांच्यावर जबाबदारी टाकण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावर रेकॉर्डवरील विधिसंघर्षित बालक जे 18 वर्षाखालील आहेत आणि ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नाही, अशा बालगुन्हेगारांवरती त्यांच्या पालकांना बोलावून त्यांचं बालगुन्हेगारांचं समुपदेशन करून त्यांच्या वर्तनात यापुढे सुधारणा करण्यासाठी अंकुश ठेवण्यासाठी पालकांना त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई चुंचाळे पोलीस चौकीकडून करण्यात आली आहे. आतापर्यंत 7 बालकांच्या पालकांवर माननीय पोलीस उपायुक्त श्री काळेसाहेबांच्या न्यायालयामध्ये पाठवलेले आहेत. त्या पालकांचे तिथे बंधपत्र घेतलं जाईल आणि यापुढे जर त्या बालकांनी काही गुन्हा केला किंवा गंभीर गुन्ह्यात त्यांचा समावेश आढळून आला तर यांचं बंधपत्र रद्द होऊन त्या बंधपत्रातील रक्कम त्यांच्याकडून वसूल केली जाईल किंवा त्याला ते असमर्थ ठरले तर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागेल, अशा कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे आणि इथून पुढेही ही कारवाई सतत सुरू राहणार आहे, जेणेकरून अल्पवयीन मुलांनी त्यांचं वर्तनात सुधारणा करावी, पालकांनी त्यांच्यावर निगराणी ठेवावी आणि येणाऱ्या काळामध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग कमी व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.